महादेवाच्या पिंडीवरी दुधाची धार, पार्वती करीते सोळा सोमवार. महादेवाच्या पिंडीवरी दुधाची धार, पार्वती करीते सोळा सोमवार. शिंगणापूरला बाई मी जाते, बेलफूल घेऊन शंभूला वाहते. शिंगणापूरला बाई मी जाते, बेलफूल घेऊन शंभूला वाहते. महादेवाच्या पिंडीवर महादेवाच्या पिंडीवर बेलाचा भार, पार्वती करीते सोळा सोमवार. महादेवाच्या पिंडीवरी दुधाची धार, पार्वती करीते सोळा सोमवार. महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार, पार्वती करीते सोळा सोमवार. शिंगणापूरला जाते दही दूध घेते, शिंगणापूरला जाते दही दूध घेते, शंभूला माझ्या अभिषेक करीते, शंभूला माझ्या अभिषेक करीते. महादेवाच्या पिंडीवरी धोत्र्याचा भार, पार्वती करीते सोळा सोमवार. महादेवाच्या पिंडीवरी धोत्र्याचा भार, पार्वती करीते सोळा सोमवार. हो महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार, पार्वती करीते सोळा सोमवार. शिंगणापूरला जाते दवना मी घेते, शिंगणापूरला जाते दवना मी घेते, महादेवाच्या पिंडीवर दवण्याचा भार, महादेवाच्या पिंडीवर दवण्याचा भार, पार्वती करीते सोळा सोमवार. महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार, पार्वती करीते सोळा सोमवार. महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार. शिंगणापूरला जाते कावड खांदी घेते, शिंगणापूरला जाते कावड खांदी घेते, महादेवाच्या डोंगरावर पताक्याचा भार, महादेवाच्या डोंगरावर पताक्याचा भार, पार्वती करीते सोळा सोमवार. महादेवाच्या पिंडीवरी पताक्याचा भार, पार्वती करीते सोळा सोमवार. हो महादेवाच्या पिंडीवरी दुधाची धार, पार्वती करीते सोळा सोमवार. महादेवाच्या पिंडीवरी दुधाची धार. पार्वती करीते सोळा सोमवार. पार्वती करीते सोळा सोमवार. पार्वती करीते सोळा सोमवार.